नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की तिथे मात्र आता सत्या आणि मीराच्या पावभाजीच्या गाडीजवळ एक बिझनेसमॅन आलेला असतो आणि आता अजून एक पावभाजीवाला तिथे असतो आणि त्या दोघांमध्ये पैज लागलेली असते की कोण छान पावभाजी बनवतो. तेव्हा मात्र दुसऱ्याने जी पावभाजी बनवलेली असते त्याच्याकडे लक्ष रवीचं असतं. तर सतत त्याला मीरा सांगत असते, भाऊजी तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, तुम्ही आवरा पटकन, तुम्ही आपली पावभाजी बनवा. आणि आता त्यांची पावभाजी तयार पण झालेली असते आणि त्यांच्या पावभाजीचा इतका सुंदर वास असतो की सगळ्यांना तो वासच खूप आवडायला लागतो. त्यांचा पावभाजीचा सुगंधच इतका छान असतो आणि हे बघून मात्र रवीला आणि मीराला सुद्धा त्यांच्या पावभाजीचा सुगंध फार आवडतो. परंतु मीरा सांगत असते, तुम्ही आवरा भाऊजी. आणि आता इकडे रवी सुद्धा त्याची पावभाजी तयार करून मीराच्या हातामध्ये देतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सु सुजित कम्मर तिथे आलेला असतो आणि तो आता पैसे मागत असतो. तो म्हणतो की तुम्ही माझा हप्ता भरलेला नाही, त्यामुळे आता तो त्यांच्या गाडीला हात लावतो. तेव्हा सत्या म्हणतो की हे घे तुझे पैसे आणि पुन्हा माझ्या गाडीला हात लावायचा नाही, ही गाडी आमची लक्ष्मी आहे आणि जर हात लावलास ना तर लक्षात ठेव. आणि असं म्हणून आता तो सुजित कुमारचा हात वाकडा करतो आणि तव्याजवळ ठेवतो. आणि इकडे मात्र मीराही त्याच्याकडे बघतच राहते आणि सुजित कुमार मात्र आता प्रचंड घाबरतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.